नमस्कार फलटणकर, चप्पल घ्यायचंय, शूज घ्यायचे, सँडल घ्यायचे, आता हे सगळं एकाच ठिकाणी मिळणार. कुठे? महाराष्ट्र फुटवेअर, कोळकी येथे. आजपर्यंत तुमच्यासाठी फक्त आणि फक्त स्पोर्ट शूज आणि ब्रँडेड शूज घेऊन येत होतो. आता तुमच्यासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी, फॅमिलीतल्या प्रत्येक व्यक्तीसाठी आम्ही घेऊन आलोय सर्व प्रकारच्या व्हरायटीमधले चप्पल, शूज, सँडल. तर मंडळी, लवकरात लवकर इथं भेट द्या.
नमस्कार, मी अमित नाळे, महाराष्ट्र फुटवेअरचा ओनर. आजपर्यंत आपल्यासाठी फक्त स्पोर्ट शूज मध्ये, चप्पलमध्ये काम करत होतो. आता आम्ही घेऊन आलेलो आहे 100 रुपयापासून पुढं चप्पल, शूज, सँडलच्या असंख्य व्हरायटी. तर आपल्या महाराष्ट्र फुटवेअरला लवकरात लवकर भेट द्या.